नमस्कार.
जो जगासाठी सुंदर आहे त्याची निवड करण्यापेक्षा जो आपले जग सुंदर बनवतो त्याची निवड करावी आणि त्यासाठी माणसाला चांगल्या नाताला जपलं पाहिजे. नेहमी तीच माणसं आपल्याकरता आपल्या संकटकाळात धावत येतील. कुणीतरी पुढे गेला म्हणून त्याचा द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी मुळीच नको. दुःख आणि त्रास अशी प्रयोगशाळा आहे जिथे आपली क्षमता आणि आत्मविश्वास यांची परीक्षा घेतली जाते. जगणं साधं असलं तरी चालेल, पण वागणं मात्र इतरांपेक्षा वेगळं आणि आदर्श असंच असलं पाहिजे. जे आपल्याला हवे असते तेच मिळवण्यासाठी आपण रात्रंदिवस धडपडत असतो आणि एकदा ते मिळालं की मनाला समाधान मिळत असतं. पण ज्यांना माणसांची, त्यांच्याकडून मिळणाऱ्या मदतीची खरी गरज असते त्यांच्याकडे मात्र आपलं लक्ष जात नाही. ही आजची वास्तविकता आहे. म्हणून स्वतःसाठी जगण्याआधी थोडं आजूबाजूलाही लक्ष देऊन बघण्याचा प्रयत्न करावा, ज्यामुळं आपल्या एका सहकार्यानं आणि माणुसकीच्या नात्यानं एखाद्याला खूप मोठी मदत मिळू शकते. जेव्हा पुढे जाण्यासाठी ढकलायला कोणी नसतं ना, तेव्हा आपणच आपल्याला पुढं ढकलायचं असतं. धन्यवाद.